दक्षिण मुंबईकडनं आता आपण वाशिम मतदारसंघाकडे वळूया. आयकर विभागाच्या फेऱ्यात अडकलेल्या शिंदे गटाच्या खासदार भावना गवळी यांनी लोकसभा निवडणुकीत काहीशी माघार घेतली. महायुतीच्या मेळाव्यात मंत्री sanjayrathod यांच्यासाठी लोकसभा सोडण्याची तयारी भावना गवळींनी दाखवलेली दाखवलेली आहे. भावना गवळींनी असं नेमकं का म्हटलंय जाणून घेऊयात या स्पेशल रिपोर्टमधून.
भावना गवळींची लोकसभेतून माघार, लोकसभेच्या बदल्यात विधानसभेवर दावा.
भाऊ, तुम्ही जर लोकसभा घेतली तर विधानसभा तुमची मी घेणार.
भावना गवळी म्हणतात, मेरी झांसी नहीं दूंगी.
पण जेव्हा विषय निघतो त्यावेळेला सांगा असं वाटतं की मेरी झाशी नहीं दूंगी.
आयकर विभागाच्या फेऱ्यात अडकलेल्या भावना गवळींनी आता लोकसभा सोडून विधानसभा लढवण्याची तयारी दाखवली. संजय भाऊंनी लोकसभा घेतली तर विधानसभा माझी, असं जाहीर आव्हान खासदार भावना गवळींनी महायुतीच्या मंचावरून केलंय. मेरी झांसी नहीं दूंगी असं म्हणत त्यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय.
असं काही सांगण्याची मला या सभेमध्ये गरज नाही आहे की मी बोलू पण नाही, पण जेव्हा विषय निघतो त्यावेळेला सांगा असं वाटतं की मेरी झाशी नहीं दूंगी. मला काही शंका नाही, माझ्या मनात काही पण किंतु परंतु नाही. आणि संजय भाऊ, तुम्ही जर लोकसभा घेतली तर विधानसभा तुमची मी घेणार. आहे का मंजूर? चलो, जय श्रीराम.
शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाची ओळख आहे, पण यावेळची परिस्थिती काहीशी वेगळी आहे. भावना गवळी यवतमाळ जिल्ह्यातून सलग तीन टर्म खासदार आहे. भावना गवळी आणि शिंदे गटासाठी ही हक्काची जागा असली तरीही आता साशंकता निर्माण झाली आहे. ठाकरे गटाकडून पोहरादेवीचे महंत सुनील महाराज लोकसभेसाठी उत्सुक असल्याची चर्चा आहे. शिवाय या मतदारसंघामध्ये बंजारा समाजाची मतं मोठ्या प्रमाणात आहेत. भावना गवळी आयकर विभागाच्या फेऱ्यात अडकल्यामुळे sanjayrathod यांच्या नावाचा विचार केला जातोय. दरम्यान राष्ट्रवादीचे आमदार इंद्रनील नाईक यांनी महायुतीच्या मंचावरून बंजारा समाजाला उमेदवारी देण्याची मागणी केली आहे.
महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस पैकी एक तरी लोकसभेची सीट बंजारा समाजाला देण्यात यायला पाहिजे. फक्त मला प्रश्न एवढाच आहे मदन भाऊ, की आपण समोर बसलेल्या चार पैकी आता कोणाचा प्रचार करायचा ते लवकर कळायला पाहिजे.
महायुतीतील घटक पक्षांमधला संघर्ष संपवण्यासाठी मनोमिलन मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. भावना गवळींनी माघार घेतल्यामुळे यवतमाळ वाशिममध्ये महायुतीचं मनोमिलन होणार का आणि भावना गवळींच्या मागचा कारवाईचा ससेमिरा थांबणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Sanjay Rathod, Yavatmal, Saam T V news.